नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार, पवन शंकर शिंदे.
आपला मोबाईल नंबर सांगता येईल?
एकोणनव्वद पंच्याहत्तर झिरो एक सत्तावन्न अठ्याहत्तर.
अं, गाव लिंगेवाडी, भोकरदन तालुका, जालना जिल्हा.
गाव लिंगेवाडी, तालुका भोकरदन, डिस्ट्रिक्ट जालना.
बर, आपण मिरचीवरती डेमो केला होता व्हायरससाठी, बरोबर?
हो, डेमो हो घेतला होता. हो.
तर ह्या व्हायरस साठी आपण डेमो घेत घेतला. त्यानंतर आज आपण परत आजची तारीख पंचवीस सहा दोन हजार पंचवीस, सॉरी एकवीस सहा दोन हजार पंचवीस, सॉरी एकवीस सहा दोन हजार पंचवीस.
नाही, एकवीस आहे दोन हजार पंचवीस.
आता आपण पाच सहा दिवस झाले डेमो घेऊन सर जवळजवळ, बरोबर?
हो हो
तर डेमो घेतल्याच्या नंतरला तुम्हाला काय फरक जाणवला? आपण मला वाटतं ह्या सात ते आठ तासांसाठी डेमो केलेला आहे.
हो या सात तासासाठी आपण डेमो घेतला होता,
हा, आणि बाकीच्या प्लॉटला आपण डेमो केलेला नाही. तर मग तुम्हाला दोघांमधला काय फरक दिसतो?
केलेला नाहीये. खूप मोठा डिफरन्स आम्हाला या
भाऊ तुम्ही असं बघून जर कदाचित दाखवलं ना, नाही काय करा, हे दाखवत असताना, हे झाडं दाखवत असताना डेमोचे, बिना डेमोचे ते पण दाखवा, म्हणजे जेणेकरून शेतकऱ्यांच्या लक्षात येतं. आता त्याच्यावरती आपण डेमो केलेला नाही, बरोबर? थोडं स्लो घ्या म्हणजे, आणि झाडाच्या जवळ घ्या, जेणेकरून शेतकऱ्यांच्या लक्षात येणं गरजेचं झाडांमधला फरक. आता हे पण घ्या, याच्यावरती व्हायरस होता, त्याच्या पलीकडल्यावरती पण व्हायरस होता, याच्यावरही व्हायरस होता, याच्यावरती आहे, हे होता या झाडांवरती. तर आता भाऊ तुम्हाला काय फरक दिसतो?
शंभर टक्के त्याचा रिझल्ट आलेला आहे.
पण कसा कसा रिझल्ट जबरदस्ती म्हणू नका, तुमच्या एका मेसेजमुळे शेतकरी फसायला नको, त्याच्यामुळे जो फरक जाणवला तो, आणि खरोखर जर जेन्युअन जाणवला असेल तरच सांगा, अन्यथा हा म्हणू नका, कारण आपल्यामुळे शेतकऱ्यांचं नुकसान नको, या गोष्टीची काळजी घ्या.
आणि हां हां नाही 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 असं नाही, नाही बरोबर. हम्म. जो आपण डेमो मारला ना, त्यांनी नवीन फुटवे अशी नवीन आले, नवीन पानं, हे जे हे नवीन जे पानं येत आहे ना, हे नवीन फ्रेश पान येत आहे.
हम्म दाखवा दाखवा, हे दाखवा सर, सर दाखवा ना. हा हा हा
आणि जे सात तासावर आपण मारलेलं आहे, पुरेपूर सात तास एकदम असे डेव्हलप झाले डेव्हलप झाले झालेले आहे आणि शंभर टक्के त्याचा रिझल्ट आलेला आहे.
हा डेव्हलप झाले. हा हम्म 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 बरं, तुमचे पानं फ्रेश येणं, डेव्हलप होणं, याच्या व्यतिरिक्त अजून काय परिणाम दिसलेत?
हो. हम्म हम्म. जो थ्रिप्स आहे तो तो पण कंट्रोल झाला, बाकी किडे आळाई ते पूर्ण गेलेलं आहे, त्याच्यावर फ्रेश झालेलं आहे एकदम झाड.
बरोबर, तुमचं सकिंग सगळं गेलं, पण झाडाची डेव्हलप ग्रोथ होत असताना झाडाचं जे आता फ्लॉवरिंग आहे ती वाढली असं तुम्हाला वाटतं का?
हो. हम्म हम्म. हो, डेव्हलप झालाय ना खूप.
आणि फ्लॉवरिंग फ्लॉवरिंग आपण ज्याला म्हणू, किंवा मिरची लांब मिरचीची लांबी होणं त्याच्यात,
आणि हा वा हो हो ते पण लांबी पण थोडी हाईट झालेली आहे, वाढलेली आहे.
हा मिरची मिरची लांबलेली आहे.
हो,
सर आपण हे दाखवू शकता की कुठल्याही झाडाला दाखवा की याची फ्लॉवरिंग दाखवा, म्हणजे जेणेकरून लक्षात येणं गरजेची, फ्लॉवरिंग दिसणं पण गरजेची. हम्म थोडस पुढे घ्या झाडावरती, जेणेकरून फ्लॉवरिंग दिसेल. आणि तेही झाडा दाखवा जे बिना डेमोचं, त्याची फ्लॉवरिंग आणि याच्या फ्लॉवरिंग मध्ये किती फरक आहे. आणि झाडाच्या ग्रोथ पण दाखवा. तुम्ही त्या दोन्ही झाडा दोन्ही तासांचाच फक्त व्हिडिओ जर घेतला, नुसतं दोन्ही दाखवा समोर, शेतकऱ्यांच्या लक्षात येईल. आणि हा
लगेच कळून जाऊ लागलं सर ते इथे की आपण इकडं जे मारलेलं आहे सात तास ते लगेच, हो हे डेव्हलप झालेलं आहे.
हा तर हे डेव्हलप झालेले. हा सर घ्या, हा पण घ्या त्यामध्ये आणि तो पण घ्या, म्हणजे शेतकऱ्यांच्या लक्षात येणं गरजेचं.
कारण की रिझल्ट आपल्या डोळ्यासमोर दिसतोय ना आपल्याला.
हा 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 आणि जर कदाचित कोणी तुम्हाला विचारायला आलं, शेतकरी बघायला आले, तर तुम्हाला हा फरक त्यांना दाखवता पण आला पाहिजे.
कारण की आमची रोड जमीन शेती असल्यामुळे बरेचसे शेतकरी मला म्हणताय की आपण जे सात तासावर काय मारलेलं आहे बुवा, काय फरक दिसतोय.
हम्म हम्म हा काय फरक दिसतोय, हा आणि का दिसतोय, हा हा हा
हा, तर मी त्यांना सांगितलं की आम्ही एक डेमो घेतला होता सात तासावरती, तर त्याचा आम्हाला शंभर टक्के रिझल्ट आलेला आहे.
घेतला होता, हा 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 डेमो समिधा केमिकलचा.
हो, समिधा केमिकल.
ओके. शेतकरी मित्रांनो, आपण आज लिंगेवाडी, तालुका भोकरदन, जिल्हा जालना या गावामध्ये उभे आहोत आणि तुम्ही बघू शकता की ह्या सात तासांमधला फरक आणि बाकीच्या पूर्ण प्लॉटचा फरक. ही मिरची अजूनही छोटी आहे. दुसरा विषय असा की हिच्यावरती आपण खास करून व्हायरससाठी डेमो घेतलेला. व्हायरसचे झाडं तुम्ही येऊन प्रत्यक्ष बघू शकता किंवा तुम्हाला व्हिडिओमध्ये त्या व्हायरसच्या झाडांचा बदल पण दिसू शकतो. आणि पाच ते सहा दिवसामध्ये हा बदल झाला. आणि मी एक कंपनीचा प्रतिनिधी म्हणून हे सांगू शकतो की नुसत्या सहा दिवसच आपला रिझल्ट नाही, तर इथून पुढचे अजून आठ दिवस इथून पुढचे आठ दिवस याचा रिझल्ट राहणार आहे. म्हणजे कमीत कमी एका स्प्रेमध्ये पंधरा दिवसाचा रिझल्ट किंवा आपण म्हणू पंधरा दिवस तुमच्या मिरचीला कुठल्याही प्रकारची दुसरी औषधी घेण्याची गरज भासणार नाही. तुम्ही प्रत्यक्ष येऊन बघू शकता. आणि औषधीची जर आवश्यकता असेल, वाटत असेल शेतकऱ्यांना, तर व्हिडिओमध्ये नंबर दिलेला आहे, त्या नंबरवरती तुम्ही फोन करून विचारू शकता की तुम्हाला औषधी कुठे मिळेल. धन्यवाद.